मुंबई गोवा हायवेचे काम हे सतरा वर्षे सुरू आहे याच्यामध्ये अनेक अपघात झाले या कामामध्ये अनेक अपघात होऊन त्यांची काही कुटुंब उद्ध्वस्त झाली तरीसुद्धा हे काम पुरं व्हायला मागत नाही आता आम्ही जिथं भातुशे नाक्यात उभा तिथं पूल पडला आता चार दिवसापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोर जे पिलर उभे केले ते कटिंग करतात तर एक बाजूचा खाली आला म्हणजे हे पिपूणच्या जनतेच्या आणि कामगारांच्या जीवाशी हे लोक खेळत आहेत सरकारही याच्याकडे लक्ष द्यायला मागत नाही आहे अधिकारीही याच्याकडे लक्ष द्यायला मागत नाही आता पिपूणचे लोक एवढं हैराण झालेत काल पाऊस पडल्यानंतर रेल्वे स्टेशनजवळ वालोप्यामध्ये जवळजवळ कंबरपास पाणी हल्ल्यावर होतं कॉलेज आहे महाविद्यालय तिथं डोक्यावर पाणी होतं यांचं पूर्णपूरप्राणी सर्व पाणी रस्त्यावर आलेलं आहे आणि चिपळूणचे लोक हे हैराण झालेले आहेत आता आम्हाला वाचवणार कोण तो विश्वरच आम्हाला ह्याच्यातनं वाचवू शकतो आणि म्हणून सर्व धर्माचे लोक आपोपल्या धर्मामध्ये विश्ववर प्रार्थना करणं करत आहेत ते विश्वर या संकट आम्हाला खूप वाचवू शकतो बाकी आता आमचं कोणी झालेलं नाही अशी भावना चिपूणच्या जनतेच्या मनामध्ये झालेली जी काय मुंबई म गोवा राष्ट्रीय महामार्ग आहे हा महारा राष्ट्रीय महामार्ग गेली अठरा वर्ष या ठिकाणी या कामाचं कुठल्याही प्रकारची बोजबती मिळाली नाही तरी असणारा हा जो काही सरकार आहे या सरकारला चांगल्या प्रकारची सुबुद्धी दे त्याच ठिकाणी असणारे जे काही अधिकारी वर्ग आहेत तसेच जे काही ज्या कंपनीने काम घेतलेलं आहे त्या कंपनीला चांगल्या प्रकारची सुबुद्धी त्या ठिकाणी वैरी गोवा चुकूनच्या तूल देऊ शकतो तसेच गेल्या अठरा वर्षामध्ये या ठिकाणी जी काय अनेक प्रकारचे ॲक्सिडेंट झालेले आहेत त्या संपूर्ण ॲक्सिडंटमध्ये अनेक प्रकारच्या लोकांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे तसेच सुकूर तालुक्याचे माजी सभापती शौकतबाई मुकादमाने या ठिकाणी जी काय पाठपुरावा केलेला आहे त्या पाठपुराव्यामध्ये असणाऱ्या त्यांना या कामामध्ये चांगल्या प्रकारचे यश येऊ दे ही तुझ्यासमोर ईश्वरासमोर आज बहिणीबाब मी या ठिकाणी विनंती करतो आम्ही ते मान दल असे चार चौक आरोग्य